आमच्या खाजगी मालकीच्या जागेवर का उभा राहिला असा प्रश्न करून dombivli दावडी गावातील मिलिंद नाथा ठाकरे या इसमाने एका औषध विक्री व्यवसायातील तरुणाला बेदम मारहाण शिवीगाळ केली. या तरुणाच्या अंगावर कार घालून त्याला काही मीटर अंतरावर फरफटत नेऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. शनिवारी रात्री दावडी गावातील शिवमंदिर जानूनगर भागात ही घटना घडली आहे. संजय हरिश्चंद्र यादव असे औषध विक्री व्यवसायातील तरुणाचे नाव असून तो दावडी गावात राहतो. मिलिंद ठाकरे असे आरोपीचे नाव असून पोलिसांनी सांगितल्यानुसार संजयला सर्दी झाली असल्याने तो शनिवारी रात्री सर्दीची गोळी खरेदीसाठी मित्र शरद यादवसह औषध दुकानात चालला होता. तो गप्पा मारत काही वेळ एका ठिकाणी थांबला. तेथे आरोपी मिलिंद ठाकरे आले. त्यांनी ही माझी खाजगी जमीन आहे, येथे तुम्ही थांबू नका असे सांगून त्यांना जाण्यास सांगितले. मिलिंद यांच्या बोलण्यानंतर तक्रारदार संजय आणि त्याचा मित्र सार्वजनिक रस्त्यावर येऊन गप्पा मारू लागले. यावेळी आरोपी मिलिंद स्वतःची वॅगनार कार घेऊन समोरून वेगाने आला. त्याने संजय आणि त्याच्या मित्राला बेदम मारहाण केली. संजयला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. हा सगळा प्रकार पाहून संजय व त्याचा मित्र चक्रावले. आम्ही आपणास काही केले नाही तरी तुम्ही का आम्हाला मारता असे प्रश्न यादव बंधू करत होते. त्याचा राग मिलिंदला आला. त्याने स्वतःच्या ताब्यातील कारने जोराने संजय यादव याच्या अंगावर गाडी घातली. आपल्या जीवाला धोका आहे म्हणून संजय रस्त्याने पळू लागले. त्यावेळी मिलिंद ठाकरे यांनी पळत असलेल्या संजयच्या पाठीमागून सुसाट वेगाने कार चालवली आणि संजयला जोराची धडक दिली. या धडकेत संजय रस्त्यावर पडले. मिलिंदने वेगाने कार चालवून संजय यादवला मोटारखाली चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. मिलिंदने वेगाने कार चालवून संजय यादवला मोटारखाली चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. संजयच्या पायावरून चाक गेल्याने आणि हात पायाला दुखापत झाल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस उपनिरीक्षक एस पी काळदाते या प्रकरणाचा तपास करत असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. Bureau report, Nyay Darbar, Dombivli.